मलिकवाड येथे श्री दत्त जयंती उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न. मलिकवाड तालुका चिकोडी येथे श्री दत्त जयंतीचा पावन सोहळा अत्यंत भक्तिभावानं, शांततेत आणि मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पहाटेपासूनच मंदिर परिसरात भाविकांनी भाविकांची मोठी गर्दी उसळून संपूर्ण वातावरण भक्तिरसात न्हावून निघालं होतं. पहाटे बाळू भेंडी कटगे यांच्या वतीनं सकाळी सहा वाजता श्री दत्त महाराजांचा अभिषेक विधिवत पार पडला. सायंकाळी सहा वाजता श्री दत्त महाराजांचा जन्मकाळ भक्तिभावात झाला आणि मंत्रोच्चारात साजरा करण्यात आला. गावातील तसेच परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेतला. जन्मकाळानंतर आरती, भजन, नामस्मरण यासारख्या कार्यक्रमांनी परिसर दुमदुमून गेला. मंदिर परिसराला आकर्षक लाइटिंगनं सजवण्यात आलं होतं. तेजोमय आणि दिमाखदार वातावरणामुळे उत्सवाचं सौंदर्य अधिक खुलून दिसत होतं. यावेळी चंद्रकांत आंबे महाराज यांनी गुरु म्हणजे काय या विषयावर प्रभावी आणि सखोल मार्गदर्शन करून उपस्थितांना आध्यात्मिकतेचा अनमोल संदेश दिला. कार्यक्रमानंतर सायंकाळी आठ वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. दर्शन व महाप्रसादासाठी गाव परिसरातून मोठ्या प्रमाणात भाविक उपस्थित राहिले. याप्रसंगी मुरली सुतार, अब्दुललाट, दत्ता डवरी, नंदी मंदिराचे पुजारी पोपट पवार यासह गावातील मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच गोपाळ कुलकर्णी, भटजी दयानंद स्वामी, श्रीकांत सुतार, पिंटू वडगावे, अशोक खोत, गणपती खोत, बाबुराव पाटील, बाबासाहेब संकपाळ, मल्लिकार्जुन माने, चंद्रकांत ऐनापुरे, अप्पासो कटीकर, मधुकर कुंभार यांची उपस्थिती कार्यक्रमाची शोभा वाढवणारी ठरली. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.